नमस्कार. जगामधील पहिला रोडचा डॉक्टर मुन्ना भाई MBBS 3 part 1 part 2 तुम्ही बघितलं असाल. 3 ची वाट नाही बघायची आपल्याला, कारण पालिकेने ह्या रस्त्यांची वाट लावलेली आहे. म्हणून आपण इथं मुन्ना भाई MBBS 3 ही थीम आखून एक व्हिडिओ तयार करतोय पालिकेला जागा करण्यासाठी. आणि इथं पालिका जी बसलेली आहे ती गेंड्याच्या कातडीची पालिका बसलेली आहे, त्याच्यावरती प्रशासन गेंड्याच्या कातडीचं बसलेलं आहे. तर पहिला आपण आहे ना रस्त्याचे चेकअप करणारे रस्त्याचा हे खड्डे बघा, एक खड्डा, दोन खड्डा, तीन खड्डा, चार खड्डा, पाच खड्डा. आणि हे दुरुस्त केल्यानंतर खड्डे, नागरिकांनी सांगितलं होतं की हे जे खड्डे आहेत हे दुरुस्त केले होते. तर आपण या खड्ड्यांची जी स्थिती आहे ती बघणार आहे, चेक करणार आहे की काय कारणामुळे खड्डे होतात. खड्ड्यामधून आवाज येतोय, मला त्रास होतोय, मला राग येतोय. आपली डिग्री पडली बघा. खड्ड्यांमधून परत आवाज येतोय, मला त्रास होतोय, मला राग येतोय, मला दुरुस्त करा. पालिकेला विनंती आहे, पालिकेचे अधिकारी जे आहेत आपल्याला विनंती आहे की खड्डे का नाही दुरुस्त आहे ना, इथे लोक मारायला लागलेले आहेत, नागरिकांना त्रास होतोय. आणि हे खड्डे बघा, हे तुम्ही दुरुस्त करताय का नाही? आनंद भाई काय बोला नाही, आनंद भाईची आपण चेक करूयात हार्ट बीट. पालिका तर जिवंत पालिका आहे, पण काय बोलत नाही, हे खड्ड्यांवरती काय प्रश्न मांडत नाही. फक्त तुम्हाला मदत केली आणि तुम्हाला ही सुविधा दिली, ती सुविधा दिली, खड्डे दुरुस्त करू. पण हे खड्ड्याची अवस्था आहे. हे विश्रांतवाडीमधील भारतनगर आहे, इथं ह्या खड्ड्यांची दुरावस्था अशी झालेली आहे. आपण पालिकेचा बीपी चेक करू, बीपी हाय का लो आहे? सर्किट जरा बीपी मशीन लाव जरा. पालिकेचा बीपी तर आहे, पालिका घाबरती खरं, कारण बाहेरून गेंड्याच्या कातडीची आणि आतमधून हरणाचं हृदय आहे तिथं, ही घाबरायला लागलेली आहे. बघा पारा 200च्या 90च्या वरती गेलेला आहे पालिकेचा, पण पालिका ढिम्म बसलेली आहे, पालिका काय बोलत नाही. आणि नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी आपण इथं मुन्ना भाई MBBS 3 ची चित्रपटाची थीम घेऊन आपण इथं ही मांडणी करतोय की लवकरात लवकर हे जे आहे हे खड्डे दुरुस्त व्हावे. आपण एका भागाचं प्रतिनिधित्व करत नाही, कारण या खड्ड्यामुळं नागरिकांना त्रास होतोय. ऐक ना, पॉज कर, नाही तर व्हिडिओ मोठा होईल आणि परत चालू.